नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रमाणपत्र, ते पण विवाह प्रमाणपत्र हे कसं बनवावं, म्हणजे वेडिंग सर्टिफिकेट हे कसं बनवावं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये. त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्या खालून दुसऱ्या नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसत, या प्रमाणपत्रावर क्लिक करा. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला 4 नंबरला विवाहाचा दाखला म्हणजे वेडिंग सर्टिफिकेट असं दिसत असेल. या विवाहाच्या दाखल्यावर क्लिक करा. विवाहाच्या दाखल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपण आपलं ते पण प्रमाणपत्र बनवलं असेल विवाह, ते आपल्यासमोर इथं दिसून येतात. आपलं नवीन प्रमाणपत्र बनवायचं ते कसं बनवावं ते आपण आता बघूया. आपलं हे पेज ओपन झालं, आपल्याला उजव्या हाताला नवीन नोंद म्हणून दिसत, या नवीन नोंदवर क्लिक करावे. नवीन नोंदवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. आपल्याला वरती लिहून येत असे की नवीन नोंद विवाह दाखला, वेडिंग सर्टिफिकेट, याची सगळी माहिती आपल्याला इथं येते. तर सगळ्यात वरती आपल्याला पहिल्या नंबरला पतीचे नाव, ते पण इंग्लिशमध्ये दिसत, म्हणजे आपल्याला सगळ्यात वरती आपल्याला पतीचे नाव दिसत असेल ते पण इंग्लिशमध्ये. तर सगळ्यात वरती आपण पतीचे नाव टाकावे. मी इथं डेमो करता टाकले, तुम्ही इथं पूर्ण नाव टाकावे, ते पण राईट असावं. त्याच्यानंतर पतीचे आधार कार्ड नंबर, इथं पतीचे आधार कार्ड नंबर टाकावा, तो पण इंग्रजीमध्ये. हे सगळी इथे मी माहिती हे डेमो करता भरत आहे, तुम्ही ही पूर्ण माहिती अचूक भरावी, याच्यात काही चुकी होऊ देऊ नका. मी इथं डेमो करता माहिती भरत आहे. त्याच्याखाली पतीचे पूर्ण पत्ता, इथं पूर्ण पत्ता हा इंग्लिशमध्ये टाकावा. त्याला पत्नीचे नाव, त्याला पत्नीचे नाव टाकावे. त्याच्या पत्नीचे आधार कार्ड नंबर टाकावे. त्याच्या पत्नीचे पूर्ण पत्ता टाकावा तो मग इंग्रजीमध्ये. नंतर वेडिंग डेट म्हणजे विवाह दिनांक टाकावी. विवाह दिनांक टाकासाठी सिम्पली त्याच्यावर क्लिक करावे. पहिले डेट टाकावी, नंतर मंथ टाकावा, नंतर इयर टाकावा, नंतर विवाह स्थळ टाकावे ते पण इंग्रजीमध्ये. नंतर खंडक्रम टाकावा. खंडक्रम टाकल्यानंतर अक्रम इंग्रजीमध्ये टाकावा. अक्रम टाकल्यानंतर पत्नीचे पूर्ण नाव टाकावे, परत पतीचे पूर्ण नाव टाकावे मराठीमध्ये, पत्नीचे नाव टाकावे ते पण मराठीमध्ये. याच्या खालची पूर्ण माहिती मराठीमध्ये भरावी. आपल्या इथून दिसत अशी पतीचे नाव त्याच्यासमोर मराठी लिहून अशी, या मराठी तिथं तिथं मराठी, तिथं इंग्रजी लिहिल, तिथं इंग्रजी लिहिल, तिथं इंग्रजीमध्ये भरावी, तिथं मराठीत लिहिल, तिथं माहिती मराठीत भरावी. ही सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला खाली प्रमाणपत्र दिनांक दिसायची. प्रमाणपत्र दिनांक म्हणजे आपण हे प्रमाणपत्र आपण त्या दिवशी बनवत ती डेट इथं टाकावी. ही डेट टाकल्यानंतर खाली तुम्हाला काही टीप लिहायची असेल तर टीप लिहा. ही सगळी माहिती भरल्यानंतर सिम्पली सगळ्यात खाली यावे. खाली आल्यानंतर आपल्याला इथं जोडा म्हणून दिसायची, या जोडा क्लिक केल्यानंतर म्हणजे आपले हे प्रमाणपत्र सक्सेसफुली ॲड होऊन जाईल. आता तुम्ही मला हे कुठं बघावं, तर त्याच्याकरता तुम्ही सिम्पली प्रमाणपत्रावर यावे. प्रमाणपत्र आल्यानंतर विवाह दाखल्यावर यावे. विवाह दाखला आल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबर दिसत असेल ओम, आता आपण रिसेंटली विवाह प्रमाणपत्र हे ॲड केलं होतं. त्याच्यासमोर आपलं पतीचे नाव, पत्नीचे नाव, विवाह दिनांक हे सगळे आपल्या जानकारी इथं दिसून येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वेडिंग सर्टिफिकेटमध्ये विवाह प्रमाणपत्र हे बनवू शकता. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Jsun Softwareची ग्रामसेवक वेबसाईट परचेस करायची तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.